Smart Ahmednagar News.
हिंद मराठा महासंघ महाराष्ट्र राज्य रत्नागिरी प्रथम वर्धापन दिन. गुणदे फाटा येथे हिंद मराठा महासंघ महाराष्ट्राच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन खेड गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नी भास्कर जाधव यांच्या हस्ते मंगळवार दिनांक तीस जानेवारी रोजी संपन्न झाले. हा या संघटनेला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या व निमित्ताने नूतन कार्यालयाचे उद्घाटन या औचित्यावर करण्यात आले. हिंद मराठा महासंघ महाराष्ट्राची स्थापना श्री राजेंद्र गोपीनाथ आंबरे यांनी एक वर्षापूर्वी जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील समाज बांधवांना एकत्र येऊन समाजातील युवकांना शैक्षणिक, आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी एकत्रित प्रयत्न करण्यासाठी केला होता. या संघाच्या वर्षपूर्ती निमित्ताने नूतन कार्यालयाचे उद्घाटन माननीय आमदार भास्कर जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष श्री बाबाजी जाधव, हिंद मराठा महासंघाचे प्रदेशाध्यक्ष श्री राजेंद्र घाग, उपाध्यक्ष श्री महेश पालांडे, सचिव श्री प्रवीण साळुंखे, खजिनदार श्री जयवंत पालांडे, महाराष्ट्र राज्य प्रवक्ते श्री श्रीकांत चाळके, सदस्य नंदकुमार शिर्के, सदस्य श्री विलास आंबरे, संदीप कदम, सुभाष आंबरे, ॲडव्होकेट सौ स्मिता कदम, विनायक खानविलकर, विश्वास कदम, शशिकांत आंबरे, केतन आंबरे, निशांत शिर्के, गणेश हुतेकर यांच्यासह शेकडो मराठा बांधव उपस्थित होते. यावेळी आमदार भास्कर जाधव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना संघटनेच्या माध्यमातून आपल्या समाजाबरोबरच इतर समाजातील युवकांनाही बरोबर घेऊन इतिहासातील दाखले व अनुभव सोबत घेऊन वर्तमान परिस्थितीतील समाजाची गरज काय आहे हे लक्षात घ्यावे व भविष्याचा वेध घेऊन समाजाचे भवितव्य उज्ज्वल कसे होईल यासाठी प्रयत्न केले तर खऱ्या अर्थाने संघाचे कार्य सार्थकी लागेल असे मार्गदर्शन केले. ते पुढे म्हणाले, समाजाची संघटना करत असाल तर केवळ कागदोपत्री पुराव्यासाठी उपक्रम राबविले न जाता समाजातील तसेच इतर समाजातीलही युवक व युवतींना उच्च पदावरील नोकऱ्या मिळवण्यासाठी त्यांना मार्गदर्शन मिळवून द्या. त्यांना स्वतःच्या पायावर उभ्या करण्यासाठी उद्योगाचे मार्गदर्शन मिळवून द्या. त्यातून जर समाजातील कोणी मोठे झाले तर खऱ्या अर्थाने संघाचे कार्य सार्थकी लागेल असे म्हणता येईल. समाजासाठी संघाच्या माध्यमातून काम करताना आपला आत्मसन्मान बाजूला ठेवा. कोणतेही राजकीय मतभेद किंवा श्रेयवाद संघाच्या कामात आडवा येऊ देऊ नका. या गोष्टी समाजाच्या व संघाच्या प्रगतीत अडसर ठरू शकतात. उपसंपादक Shubhada Bhingar Dive, bureau report, smart Ahmednagar news.
Smart Ahmednagar News.